नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे असे सुंदर दागिने म्हणजे ज्वेलरीचे सेट, जे की तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मी घेतलेले आहेत मीशोवरून आणि तुम्हाला बिलीव्ह होणार नाही की इतक्या स्वस्तात खूप सुंदर क्वालिटीचे दागिने मला मिळालेले आहेत. मी स्वतः ते घेतले, घातले आणि तेव्हाच तुमच्याबरोबर मी माझा अनुभव शेअर करते आणि हे सुंदर दागिने सुद्धा मी तुमच्याबरोबर इकडे शेअर करते. सो चला, जास्त बडबड न करता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कोणते आहेत ते दागिने की जे मला तुम्हाला सांगायचे की तुम्ही नक्की मीशोवरून हे आवर्जून खरेदी करू शकता आणि प्रसंगानुसार ते तुम्ही वापरू शकता. सो सगळ्यात पहिला जो नेकलेस मी तुम्हाला इकडे दाखवते तो म्हणजे मनी हा प्रकार तुम्हाला माहिती असेल तर त्याच्यातला माझ्याकडे एक होता, म्हणजे असं चोकर टाईप माझ्याकडे तन्मनी नेकलेस आहे. सो त्याच्यामध्येच एक थोडासा लॉंग असा नेकलेस मी बघितला आणि मला खूप आवडला तो आणि म्हणून मी तो मीशोवरून घेतला. हा बघा, अशा प्रकारे मला तो छान पॅकेजमध्ये सुद्धा रिसीव्ह झालाय. सो हा बघा, हा आहे तो नेकलेस. सो अशा प्रकारे ह्याची डिझाईन आहे, किती सुंदर आहे आणि खूप छान फिनिशिंग आहे. कुठेच असं चीप प्रोडक्ट बिलकुल पण हे वाटत नाही आणि खूप सुंदर दिसेल हा घातल्यानंतर. मी तुम्हाला नक्कीच दाखवेन ह्याचा लुक करून की कसा सुंदर दिसतोय हा. एखाद्या साडीवरती किंवा डेफिनेटली ब्रोकेडचा किंवा बनारसी लेहंगे वगैरे असतात त्याच्यावरती पण खूप छान दिसेल. किंवा पैठणीचा तुमचा सुंदर एखादा ड्रेस तुम्ही शिवला असेल अनारकली वगैरे तर त्याच्यावरती पण अशा प्रकारचे दागिने खूप छान दिसतात. आणि त्या नेकलेस सोबत ना तुम्हाला हे असे छोटेसे एकदम असे हे इयरिंग्स त्यांनी दिलेले आहेत तशाच डिझाईनमध्ये. त्या नेकलेस बरोबर दुसरे मोत्यांचे वगैरे कानातले नक्कीच घालू शकता. आणि मला सुद्धा असं झालंय की मी कधी हा घालते, तर लग्न समारंभांसाठी तर एकदम सुंदर ऑप्शन आहे, नक्की घ्यायला पाहिजे तुम्ही. त्याच्या पुढचा मी तुम्हाला दाखवते तो सुद्धा आपला एक महाराष्ट्रीयन दागिनाच आहे. सो हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्याचं फिनिशिंग वगैरे आहे ना. त्यांनी म्हणजे तुम्हाला ज्वेलरी कुठे टोचू नये, काही लागू नये म्हणून इकडे हे असं थ्रेड वर्क पण केलेलं असतं आणि पूर्ण हे इकडे असं छान मस्त गोल्डन कलरमध्ये तुम्हाला पूर्ण वर्क दिलेला आहे. सो अतिशय सुंदर हा दिसतो. हा ह्याचा लुक मी आधी केलेला आहे. मध्ये आपला फुलवंती पिक्चर आला होता तेव्हा त्याच्यामध्येच प्राजक्ताचा जो लुक होता त्याच्यामध्ये मी बघितलेला आणि सिमिलर तशा टाईपमध्ये मला मीशोवरती हा दिसला आणि मी पटकन तो घेतला. अशा प्रकारचे दागिने ना आपल्या नऊवारी साडीवरती खूप सुंदर दिसतात किंवा पैठणी साडीवरती सुद्धा अशा प्रकारचे दागिने खूप सुंदर दिसतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारचा हा दागिना तुमच्याकडे असायला पाहिजे. सो नक्की तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. आणि हा फक्त असा हारच मिळतो, म्हणजे ह्याच्याबरोबर तुम्हाला कानातले वगैरे नाही मिळत. तर हा सेपरेट फक्त एकच पीस तुम्हाला मिळतो, हा हार त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतो. त्याच्या पुढे दाखवतेय तो तुम्ही बघू शकता, हा अशा प्रकारचा मोत्यांचा नेकलेस आहे, चोकर आहे हा. आणि छान मस्त ह्याच्यामध्ये असे पूर्ण लेयर्स आहेत पर्ल्सचे आणि खाली असे छान मस्त त्याला इथे तुम्हाला दिसतील असे छान लटकन सारखे दिसतात. अशा प्रकारचेच तुम्हाला हे इयरिंग्स ह्याच्यासोबत मिळत आहे. सो तुम्ही त्याच्यासोबत घालू शकता.
तर कोणत्याही साडीवरती जाईल असा हा सुंदरसा मोत्यांचा नेकलेस आहे, नक्की घ्या. मी तुम्हाला दाखवते तो मेन म्हणजे ना त्याचं पॅकिंग हे बघा, हे अशा कागदामध्ये दिलेलं आहे. म्हणजे एकदम सोन्याची खरेदी केल्याच्या नंतर कसं ते मिळतं आपल्याला, तशाच प्रकारे हे ह्या कागदात मला मिळालेलं आहे. जणू काय मी एकदम सोन्याचा दागिनाच खरेदी केला असं वाटतंय मला. शकता अशा प्रकारे आहे हा सुंदरसा नेकलेस, म्हणजे मँगो डिझाईनमध्ये आहे हा. छान मस्त छोटासा चोकर घालायचा आणि त्याच्या खाली हा नेकलेस घालायचा. आणि सगळ्याच याच्यावरती आता ते ट्रेंडमध्ये सुद्धा आहे छोटासा चोकर आणि त्याच्यासोबत एक लॉंग नेकलेस. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी तयार व्हा. काठापदराच्या ज्या साड्या असतात किंवा ज्याच्यावरती गोल्डन जरीचं काम असतं, तर अशा साड्यांबरोबर हा नेकलेस अतिशय उठून दिसेल आणि खूपच सुंदर दिसेल. म्हणजे याचे फिनिशिंग बघा, एकदम असा लांबून तर कोणाला वाटेल की हा सोन्याचाच हार तुम्ही घातलाय म्हणून. अशी डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे, त्याचं पेंडंट वगैरे खूप छान आहे एकदम, पण खूप छान रेंजमध्ये, अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला मिळतोय. हा सुद्धा सिंगल एकच असा नेकलेस तुम्हाला मिळतोय, ह्याच्याबरोबर काही इयरिंग्स वगैरे तुम्हाला मिळत नाही. नक्कीच तुमच्याकडे हा असायला हवा. खरं तर ही ज्वेलरी अशी आहे टेम्पल ज्वेलरी जी कधी आउट ऑफ फॅशन किंवा आउट ऑफ ट्रेंड जातच नाही. हा सुंदर असा नेकलेस तुम्ही बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी ह्याची मला मिळालेली आहे मिशोवरती. पुन्हा म्हणजे ॲक्च्युली मलाच नाही बिलीव्ह होत की हे मिशोवरून मी घेतलेलं आहे म्हणून. सो तुम्ही बघू शकता, याचं मेन म्हणजे फिनिशिंग आणि डिझाईन इतकी सुंदर मिळाली आणि छान मस्त बघा ना तुम्ही, म्हणजे गणपती बाप्पाची ती जी मूर्तीची डिझाईन पण ते असं कोरीव काम छान मस्त केलेलं आहे त्याच्यावरती, छान त्याला गोल्डन टच आहे, मोत्यांचं काम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची कानातले सुद्धा म्हणजे इयरिंग सुद्धा खूप सुंदर मिळालेले आहेत, हे बघा अशा प्रकारे. आणि व इथे सुद्धा छान मस्त गणपती बाप्पाची ती मूर्तीची तुम्हाला इथे डिझाईन मिळते आणि खाली छान त्याला झुमक्याचा शेप आहे. सो हे सुद्धा घातल्यानंतर इयरिंग्स खूप सुंदर दिसतात. आवर्जून घ्या हा मिशोवरती, अजिबात चुकवू नका. पुढे मी तुम्हाला छान असे सुंदर कडे दाखवतेय आणि हे कडे खरं सांगू का, हे बाकीच्या वेबसाईटवरती पण मी बघितलेले आणि मला घ्यायचे होते, पण ते खूप जास्त महाग जात होते. बट हे सेम मला मिशोवरती मिळाले आणि मी घेतल्यावरती मला वाटलं की अरे हा क्वालिटी पण खूप छान आहे म्हणून. सो हे तुम्ही बघू शकता, हे कडे आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारचे कडे नक्कीच तुमच्याकडे असायला हवे, जे तुम्ही बांगड्यांबरोबर घालू शकता. आपले श्रीराम, लक्ष्मण आणि सीता, तर ह्यांच्या पूर्ण मूर्तीची तुम्हाला ह्याच्यावरती सगळी डिझाईन मिळणार आहे. अतिशय सुंदर ह्याचं काम आहे. मेन म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आहे. ते हा असा स्क्रू सारखा दिलेला असतो, तो काढून मग आपण तो घालायचा असतो. सो तुम्ही नेहमी जशा तुमच्या बांगड्या तुमच्या साईजप्रमाणे घेता तशा साईजप्रमाणे हे कडे तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये हे दोनचे सेट असतात. तर मला हे तुम्हाला दाखवायचेच होते आणि मला असं वाटतं की आपल्याकडे हे अशा प्रकारे असायलाच पाहिजे. हा कॅमेऱ्यावरती बघणं आणि प्रत्यक्षात बघणं याच्यामध्ये खूप फरक असतो. सो तुम्ही स्वतः खरेदी करून जेव्हा तुम्ही हातामध्ये घेऊन बघाल तेव्हा तुम्हाला त्याची क्वालिटी जाणवेल. त्याच्यापुढे मी तुम्हाला दाखवते ते सुंदर असे इयरिंग्स.
कुंदनचे आहेत हे. हे असे झुमका स्टाईलमध्ये आहेत एकदम आणि रंग पण असा मरून ग्रीन, परत त्याच्यावरती सगळे कुंदन वर्क दिलेला आहे. सो डेफिनेटली कोणत्याही साडीवरती घालू शकता अशा प्रकारचे हे कानातले आहेत झुमका पॅटर्नमध्ये. आणि हे बघा, हे पूर्ण असे कवर होतात, ठीक आहे. सो हे तुम्ही इथे वरती त्याला इयर चेन पण ही दिलेली आहे. सो तुम्ही ही इथे आपण केसामध्ये अशी खोचू शकतो, जी पण तुम्ही हेअरस्टाईल कराल तेव्हा. पण हा पूर्ण तुमचा जो कान आहे तो पूर्णपणे अशा प्रकारे झाकला जातो आणि खूप सुंदर दिसतं. जर हे पण तुम्ही बघितलं असेल तर हे पण खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्याचा विचार करूनच मी हे घेतले होते. महत्त्वाचं म्हणजे अफोर्डेबल रेंजमध्ये अतिशय सुंदर क्वालिटी मिळालेली आहे. दुसऱ्या वेबसाईटवरती चेक केलं तर मीशोपेक्षा खूप जास्त किंमत आहे ह्या सेम इयरिंग्सची, पण मीशोवरती तुम्हाला स्वस्तात मिळतात, चांगल्या क्वालिटीच्या मिळतात, तर नक्कीच तुम्ही हे घ्यायला काहीच हरकत नाही. एक नेकलेस मी तुम्हाला दाखवते, म्हणजे कुंदन वर्कमध्ये आणि थोडासा जरा वेगळ्या स्टाईलमध्ये तुम्हाला नेकलेस हवा असेल तर हा नेकलेस तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. हा पण छान असा एकदम बॉलिवूड इन्स्पायर्ड असा हा नेकलेस सेट आहे. सो हे बघा, याच्यामध्ये ग्रीन अँड पिंकचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आलिया भट इन्स्पायर्ड एक लुक मी केला होता, त्याच्यामध्ये मी ही ज्वेलरी वापरली होती. सो नक्कीच अशा प्रकारचं तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला साडीवरती घालायचं असेल तर खूप छान दिसतो हा सुद्धा. ह्याचं पण फिनिशिंग वगैरे खूप सुंदर दिलेलं आहे. ते इयरिंग सुद्धा खूप सुंदर आहे, ते बघा अशा प्रकारे खूप छान दिलेले आहे, त्याचं वर्क वगैरे डिझाईन खूप सुंदर आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला सुंदर असा हा मांग टीका सुद्धा त्यांनी दिलेला आहे, ठीक आहे. सो हा मांग टीका सुद्धा तुम्ही त्या सेट बरोबर लेहंग्यावरती वगैरे तर हा खूप छान दिसेल. जर तुमचा कोणत्या प्रकारचा हे असेल कलर कॉम्बिनेशन करून तुम्ही नक्कीच हा सेट त्याच्यावरती वापरू शका. सो अशा प्रकारे मी तुम्हाला जे तुम्हाला उपयोगी पडतील आणि महत्त्वाचे असे काही दागिने म्हणजे ज्वेलरी सेट मी तुम्हाला हे व्हिडिओ दाखवलेले आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जे मी तुम्हाला ज्वेलरी दाखवली ती पण तुम्हाला आवडली असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.